नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, आठवा वेतन आयोगावर केंद्र सरकारचा निर्णय जाहीर, पगारवाढीची वाट पाहणाऱ्यांसाठी खुशखबर. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्रीय सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक खूप आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकारने आता आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी मोठी तयारी सुरू केली आहे. हा आयोग लागू झाला तर देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्त अधिकारी यांच्या पगारात, भत्त्यामध्ये आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार प्रणालीचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी सांगितले की हा वेतन आयोग लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे सुमारे 50 लाख कार्यरत कर्मचारी आणि 65 लाख निवृत्त पेन्शनधारक यांना मोठा फायदा होईल. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर काय बदल होईल? सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वेगवेगळे भाग असतात, जसे मूळ वेतन, भत्ते आणि पेन्शन. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या सर्व भागात चांगलीच वाढ होईल. पगारातील भाग, सध्याचा हिस्सा, आठव्या आयोगानंतर वाढ. मूळ वेतन 51.5% सर्वसाधारण वाढ अपेक्षित. महागाई भत्ता 30.9% टक्केवारीत वाढ होईल. घरभाडे भत्ता 15.4% शहरानुसार वाढ अपेक्षित. वाहतूक भत्ता 2.2% सुधारणा होणार. अहवालानुसार या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये 30 ते 34 टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. आठवा वेतन आयोग कधी लागू होईल? आयोगाच्या शिफारसी 2025च्या अखेरीस केंद्र सरकारकडे सादर होण्याची शक्यता आहे. या शिफारसीची अंमलबजावणी जानेवारी 2026 पासून सुरू होऊ शकते. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 2026-27 या आर्थिक वर्षात पूर्ण अंमलबजावणी अपेक्षित आहे. TOR म्हणजे काय? TOR म्हणजे वेतन आयोगासाठी बनवलेले नियम आणि अटी. ह्याच नियमांवर आयोग कर्मचाऱ्यांचे वेतन ठरवतो. TOR शिवाय आयोगाला मंजुरी मिळत नाही, म्हणून त्याची भूमिका खूप महत्त्वाची असते. कोणाला किती फायदा होईल? 50 लाख कार्यरत कर्मचारी, त्यांचा पगार मोठ्या प्रमाणात वाढेल. 65 लाख निवृत्त कर्मचारी, त्यांच्या पेन्शनमध्ये चांगली वाढ होईल. या निर्णयामुळे विशेषतः महाराष्ट्रातील पुणे आणि इतर मोठ्या शहरातील हजारो केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पगार वाढल्याने त्यांची कार्यशक्ती वाढेल आणि जीवनमान अधिक चांगले होईल. थोडक्यातच सांगायचे झाले तर आठवा वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवी आशा घेऊन येत आहे. जास्त पगार, जास्त पेन्शन आणि एक स्थिर आर्थिक भविष्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत.